मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय, म्हारुगडेवाडीकरांचा कारगिल आहे. हा चांगल्या रीतीने पाहिलेला आहे आणि फायनलला पात्र झालेला आहे. बघूया आता आज नियोजन कसं केलेलं आहे, कारण फायनल भरपूर दिवसातून भेटतंय, गुलाल भेटत नाही आता सध्या. भरपूर बैलगाडा मालक अहोरात्र कष्ट करतात, धडपडतात, त्यावेळेस गुलालाच पात्र होतात बैल आणि मालकाच्या कपाळी दोन मोठं गुलाल लागतोय. आता भरपूर कष्ट करायला लागते सध्या तरी गुलाला. आज तुम्ही गुलाल राहिलाय.
आज गुलालात राहिलोय म्हणजे याच्या मागचं लय मोठं कष्ट आहे. अं, आमचे महिपैठ ड्रायव्हर म्हणून मारुगडेवाडीचे होते, त्यांचं अल्पशा आजारानं मागल्या आठ दिवसापूर्वी निधन झालं आणि त्यांचे पुतणे संजय माने यांच्या मालकीचा आदत किंग, आदत किंगमध्ये बरेच गुलाल घेतलेत आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर आपली गाडी हाणत होते. आणि त्यानंतर आत्ता पडत्या काळामध्ये अ, वासरानं दात लावला, त्यामध्ये जरा सावरायला आणि कष्ट अ, करून घ्यायला त्याच्याकडं आपल्याला वेळ लागला. त्यानंतर आत्ता काल नियोजन झालं आणि त्या नियोजनात कष्टाचं फळ आपल्याला या कारगिलनं दिलं.
आता तरी अंदाजे किती दिवसाचा हा संघर्ष होता?
संघर्ष दोन अडीच महिने गेले आपले यात. दोन अडीच महिन्यानंतर आज आपण फायनलसाठी पात्र झालो आणि बैलानं पण त्याचं चीज करून दाखवलं. आपण त्याच्याकडून कष्ट करून घेतलं, त्याचं चीज करून दाखवलं.
कसं आत्ता ह्या बैलगाडी क्षेत्रात अं, काय काय अडचणी येते त्या आणि काय काय कष्ट करायला लागते त्यावेळेस अं, गुलाल मिळतोय?
मी आता माझा पेशाचा आहे समालोचक, तुम्हाला खरं सांगायचं बरेच असे बैल आहेत की जे माझ्या नियोजनात पळत होते. नियोजनात म्हटलं तर फक्त आपण कॉन्टॅक्टमध्ये आपण पैरं करून देत होतो. पण मला अशा अडचणी आल्या की आज माणूस पायऱ्यासाठी हो म्हणला तर संध्याकाळी नऊ वाजता आणि सकाळी दहा वाजता फोन करून सांगतो अचानक पायरा कॅन्सल झालाय म्हणून आमच्या अडचण आली म्हणून. मग ह्यामुळं काय होतंय, आपण फक्त मध्यस्थी, नियोजन पण नाही, फक्त आपण मध्यस्थी करतो, पण त्याचा फटका आपल्याला बसतो. कारण माणूस म्हणतोय की हे- यांनी आमचा पायरा करून दिला आणि अचानक नाही म्हणून सांगितलं. माणसं तुटतात ते तुटतात. फक्त एक मला एवढं सांगायचंय, जर तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात टिकून राहायचं असेल तर एकमेव एकदा शब्द दिलेला तो शब्द आपण कडेपारून जोपासला पाहिजे आणि एकदा शब्द दिला की त्याला कसलीही अडचण आली तर मागं नाही फिरलं पाहिजे.
हा.
मग आज भले गरिबाचा बैल असू दे किंवा मोठ्याचा बैल असू दे, एकदा आपण पायऱ्यासाठी हो म्हणलं तर तिथं बैल आपण हाणलाच पाहिजे. तर या क्षेत्रात चांगले दिवस आहेत. अन्यथा आज आपण एखाद्याला अचानकपणे नाही म्हणून सांगितलं तर आपल्या पडत्या काळात आपल्याला एखादा हो म्हणलेला जर नाही म्हणला त्यावेळेस ज्या वेदना असतात त्या वेगळ्या असतात.
हम्म.
बघा मित्रांनो, बैलगाडा मालक एवढं कष्ट करतात, बऱ्याच अं, गोष्टीला तोंड द्यायला लागते. शामराव आहेत, शामराव काय सांगचाल, आज त्याला धरलाय तुम्ही ना, आज गुलाल अं, लागलेला आहे कपाला.
खूप आनंद होतोय.
हा.
तीन मैदान जवळजवळ हार पत्करावी लागली.
हा.
काय कारणास्तव आज त्यानं आपलं राखलं आमचं हे मन.
कारण आता मला भरपूर मैदानात दिसता तुम्ही, जोडीदारांच्या सोबत असता तुमच्या किंवा
जोडीदार नाहीत आमचे, ते दाजे आहेत, दोन्ही पण दाजे आहेत, ते सुपण्याचे दाजे आहेत, त्यांच्याकडे बैल सांभाळ असतो. हा बैल असला की मी अड्ड्यात कायम असतो.
हा.
संजय माने मारुड
संजय माने म्हारुगडेवाडी यांचा बैल आहे.
मेहुणा आहेत आमचा.
आता तुमचा बी बराच अनुभव ह्यात कालावधी गेलाय, काय वैशिष्ट्य वाटलं त्याच्या पळाच?
बैल हा दोन्ही खांदे ठाम आतनं पोहतो.
हा.
बैलगाडी वाचला की बैलगाडी जाऊन देत नाही. बैलाला फक्त एकच आहे आमच्या की खायने एक उडी कमी आहे, तेवढी झाली की बैल गावत नाही.
हम्म. हम्म.
आणि ह्या सगळ्यांचे
मित्रांनो यांच्याकडे येऊया, कारण काय होतं ज्यावेळेस अं, काबाड कष्ट करतोय मालक किंवा भरप भरपूर गोष्टी होत्या त्या, त्यावेळेस गुलाल होतोय. आज कष्टाचं फळ मिळालं.
कष्टाचं फळ मिळालं आम्हाला. संजय माने मेहुणा आमचा, त्यांचा बैल बैल असतो आमच्याकडेच.
हम्म. हम्म. हम्म.
पहिला तर कष्ट लय गेला आम्ही चार पाच सगळेच घरचे
सगळीच घरची आहे.
सगळं दाजी आहेत आणि सगळं एकत्र आली.
बाबा
एक आमचा बैल पळवता माहिप्या, त्याच्यामुळं हे सगळं पै पाहुणं बाई आमचं एकत्र आलं आणि आज सख्या भावासारखे वागतायत. आणि बाई कुठं कोणतंही बी असलं घरातले काम धंदा सोडतायत. मी असतो मुंबईला, कुणी जाय मी नुसतं यांना संध्याकाळी सांगतो, विशालचा किंवा करण म्हात्रे म्हणून आहेत मुंबईचे, ते बैलाचे नियोजन करतात. अक्षय माने ते बी आमचे दाजी आहेत चरेगावचे, ते पण नियोजन करतात. कधी कधी कुणाचा फोन आला रात्रीचा की पायरा झालाय, मग ह्याच मी साडे दहा अकरा बारा वाजता फोन करतो, तरी ही सकाळी सहा वाजता सेंद्रियातून येतात इथे.
बरोबर होता
कुठे जायचं तिकडं, मग हे दाजी आमच्या सुपण्यातून खोंड घेऊन आणि हे वडोलीतून हे बसतात.
मी वडोली वडोली
आता मेन काय माहिती आहे का, मेन रोल बैलगाड्या क्षेत्रात अं, सांभाळणाराच असतो. तुम्ही सांभाळ करताय, तुम्हाला माहित आहे सगळे वैशिष्ट्य की बाबा कुठला बैल घातला तर काय होईल, किंवा नियोजन तर आहे पण मेन सांभाळ करणाऱ्यालाच माहित असतं मुख्य जनावरांचं काय वैशिष्ट्य आहे किंवा काय खाचा खोदळ आहे.
हो. बैल काय सांभाळायचं कष्ट लय आहे जरा.
हम्म.
आपण वैरण गाडी ही हा.
आमच्या तिकडे आमच्या इथं एक पोरगा आहे, दो दोन पोरं आहे ती.
हा.
आपलं कोण रे? हे, संतोष अं, संतोष म्हणून पोरगा आहे आणि एक दादा म्हणून कांबळे. हे दोघ ह्या दोघांचं खरं कष्ट आम्ही असाच बोंबलत फिरणार म्हणजे बैलाच्या मागणं.
हम्म.
पण ते संतोष म्हणून पोरगा आहे ना, ते संतोष आणि दादा डिके म्हणतात त्याला. ते वैरण आणणे, पाणी, शान घाण, खाद्य टायमिंगवर सगळं ॲक्च्युअली ते करतात.
हम्म.
माझी खास माणसं दोन ती ॲक्च्युअली म्हणजे जसं सांभाळणं असेल ती.
हम्म. आता तुम्ही जुने दिसताय बैलगाडी क्षेत्रात, जुन्या काळात आणि आत्ताच्या ह्यात काय अंतर वाटायला लागले?
हम्म. आताच्या काळात लय फरक आहे जमिनीत. शब्दाला माणसं जाणत नाही. पहिले कसं दिला की दिला, आता बैल माणूस पैसा मागतोय
आता पैसा पैसा हा
हम्म.
पायरा करायला, म्हणून मग बैल जातात
हम्म.
आपला खोंड आज अंधारात आहे पैशामुळे, पैसे नसल्यामुळे आपला खोंड अंधारात राहिला.
पैशामुळेच.
आता आपण आज टॉपला असतो. आपण बऱ्याच गाड्या चांगल्या चांगल्या मारल्या दोन नंबरच्या बैलाकडून.
मल्हारभर आम्ही बैल घातला होता, रात्री अकरा वाजता बैल भरला आम्ही.
हा,
तिथं आम्ही ते चौधरवाडीला तीन नंबर केला आम्ही.
चौधरवाडीला
आता काय होतंय माहितीये का, बरेच लोक यात पडते, ती नवीन जवान पिढी आता लय पडते.
ह्या क्षेत्रात लय उत्तमात करून उपयोग नाही हो.
हा.
एखाद्याला हो म्हणलं तर बैल दिलाच पाहिजे, आमचं एक तत्व आहे. एका
आमचा परवाचा पायरा एक फिक्स होता, उद्या मैदान आहे आणि आज तो बैल गुल्ला तर राहिला. मग दोन दिवसापूर्वी फोन उचलायचा बंद झाला, फोन उचलला नाही त्याने. असे प्र आम्हाला म्हणजे भरपूर येतंय. आणि आम्ही काही जणांना कराराला नाही बोललो किंवा विकत त्याची मागणी पण आलेली मोठी, खूप मोठी मागणी आलेली, आम्ही द्यायचं नाही बोललो की आम्हाला पैरे येणं बंद झालं.
आम्हाला द्यायचंच नाही ना, बंद झालं.
म्हणजे मोठे मोठे लोक आहेत ते पैरे देत पण नाहीत आपल्याला. मग हा,
आम्हाला आत्ता त्यानं गुलाल दिले, नाही पळाला तर जाऊन तसं राहिला तरी चालेल, पण जवळ अड्डा आम्ही करू.
जवळजवळ बत्तीस तेहतीस गुलाल झाले आपले.
आमच्या घरात बी माहिती म्हणून बैल आहे, ते आम्ही अजून घरचा गाडीत काय आणलेलं नाही, पण आम्ही आणणार काय हे ना, आमच्या डोक्यात आहे कारकीर्द माहितीची गाडी आणायची घरची, ही आमची अपेक्षा आहे.
हम्म. पण आत्ताच्या जवीन पि- जवान पिढीत आणि तुमच्यात भरपूर डिस्टन्स, अंतर भरपूर आहे, अं, स्वभावाचा असेल किंवा बऱ्याच गोष्टीचा असेल.
हो हो बरोबर आहे की आम्ही एखाद्याला हो म्हणले की देतोच, तत्व आहे तेवढं आमचं.
हम्म.
नाही म्हणत
आम्ही चौधरवाडीला गुलाल केलेला काहीतरी मला वाटते सोळा तारखेला, अठरा तारखेला आमच्या दाजींच्या ही व्यसनगर पाहुणा ह्यांच्या शब्दासाठी आम्ही वकीलभर पळालो. आम्ही नाही बोलतो की माझा बैल काल तीन फेरं पळाला आणि पल्ला पण झालाय, तर ते बोललेत की दाजी बोललेत मी शब्द दिलाय आणि तो बैल दिला पाहिजे.
जायच जायच गेलो काय
शब्दासाठी हे घेऊन पण गेलेत. म्हणजे असली माणसं आहे ती, अशी माणसं मला भेटणार पण नाहीत. आणि ह्या माणसाच्या कष्टामुळे आज कारगिल पळतोय.
पण आत्ताच्या पिढीत आणि तुमच्यात तफावत भरपूर आहे. कसं ही जुळवून कसं आणता? कारण सगळ्या
करण मात्र घालते ती, आप्पा हे घालते आमचे मेहुणे हे सगळे.
आता विशालचा चालू झालाय, विशाल यादव आमचे पाहुणेच आहेत.
हे घाल विशाल झालं, विशाल यादव
आता ते नियोजन लागलेत करायला, एक दोन नियोजन चाल चांगलं झालंय.
फोनवर सगळं होतं.
आमचं कसं होतं, फोन आला की सगळं तयार आम्ही राहतो.
हा,
असं काय नाही, सगळं घरचं आहे. म्हणजे असं आपलं कसं आता आज मला मारवाडी कसं एकामेकाला वर घेऊन जाते, तसं आपलं मराठी माणसाने पण एकामेकाला घरात पाहुणे पैसे वर घेऊन गेलं पाहिजे, एवढंच आमचं असतं.
बरोबर.
आणि या पहिल्याच्यामुळे कसं आज संबंध चांगले आहेत, म्हणजे माणसाला माणूस राहते.
आता
बैला
नाही
अं, काय होतं माहित आहे का, ड्रायव्हर पण महत्वाचा असतो आणि पहिरेकरी महत्वाचा असतो.
हो
त्यावेळेस गुलाल भेटतो आणि फायनलला राहते.
परशान ड्रायव्हर हे ड्रायव्हर चांगले लावले बाजी नाना.
परशान ड्रायव्हर आपल्याला साथ चांगला लावली बाजीनाना. आणि खरोखर बाजीनाना, मी बाजीनानाचं नाव ऐकलेलं, पण आज बाजीनाना आपला स्वभाव वाढला. पैशाच त्यांनी नाव पण नाही काढलं. मी पैरा केलाय लक्षाभर, तुम्ही फक्त दोन चिट्या टाका. अहो म्हणलं वायदे बिदे काय ते माझं मी बघतो. विशाल खरं हा.
आमची पोरगी एक किरण म्हणून आहे, त्या बायला लय मर्जी आहे, मुंबईत असते, त्या पोरीसाठी तर बैल राहिलाय असं आहे.
मित्रांनो, त्यांच्याकडे.
आता सांगितलं नियोजन तुम्ही करता, नियोजन महत्वाचं आहे, कारण अं, जेवढा सांभाळा महत्वाचा तेवढंच नियोजन करत्यांचंही भरपूर गोष्टी असते, ते त्याच्यावर अवेलेबल असतं की आज गुलाल होईल किंवा काय होईल, कारण बैल कुठनं पळणार, पब्लिकनं गाडी लागते, कधी मधनं लागते, हर दिवस सारखा नसतो.
होय, फार दिव प्रत्येक दिवस हा वेगळा असतो. आणि आणायशी आमचा पायरा एक झालता शिराळच्या शाहीर बरोबर. अचानक सचिन भाऊंच्या मुलाच्या ते मानेला गाठ असल्यामुळं त्यांचा फोन आला आणि त्यांच्या बंधुराचं ऑपरेशन झाल्यामुळं की विशाल भाऊ असा असा विषय आहे, मग काय करूया. त्यानंतर मी बाजीनानाला फोन केला. मग बाजीनाना म्हटले हाय आपला सरांचा लक्ष घालूया, पण एकच खांदे असू द्या, काय नशिबात असेल ते आपल्या नशिबातलं कोण नेणार आहे का, हाणून तर बघूया. एवढे दिवस आता आपण संघर्ष केलाय आणि अजून उद्याचा दिवस आणखी केला म्हणून काय आपल्याला त्रास होणार नाही, हाणून बघूया गाडी काय नशिबात असेल ते होईल. आणि नशिबानं आपल्याला साथ दिली ना आपली गाडी फायनलला राहील.
आता नियोजन तुम्ही करता म्हणलं कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा द्यायचा जर पायरा करायचा असेल किंवा कसा पायरा पाहिजे तुम्हाला?
दुई खांदी बाहेर जा.
दुई खांदे आम्हाला बाहेरचा बैल पाहिजे, त्या पद्धतीनं काय शक्यतो आम्ही जास्त करून आतनच आम्ही गाड्या हाणतो आणि पायरा हा दुई खांदी बाहेरचा पाहिजे.
गेला गेला की तो घेऊन मग गाडी कुणाची पण?
आता कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर सांग चला पायऱ्याला. आता कसं होते माहिती आहे का, एखादा अंधारातला बैल टाकून पण कधी कधी चांगल्या फायनलला राहतात गाड्या.
शंभर तसंच आहे. आणि काय होतं विषय, आता जास्त करून सरांचा बैल बिनजोडला पळालेला आहे, तीन फेऱ्याला कवचित मैदान, परंतु त्यात पण आपण धाडस केलं आणि गाडी हाणायची म्हटलं काय नशिबात असेल ते बघू, परंतु आपण आपल्याला नशिबानं साथ दिली, बैलानं पण त्याचं चीज करून दाखवलं. आणि पहिल्या काळात आणि आत्ताच्या काळात खूप म्हणजे पहिलं कसं असायचं, हे ऑब्जेक्शन असली भानगड नव्हती. पहिलं माणूस शब्दाला किंमत द्यायचा आणि आज बाबा हा ठीक आहे असं झालंय, आज तुम्ही तुमच्या गाडीनं मार खाल्लाय, माणूस तेवढंच ऐकून जायचा आणि दुसऱ्या दिवशी अड्ड्यात त्याच गटात गाडी आणून त्यांची गाडी टाकायचा. ही अशी पद्धत होती, माणूस शब्दाला जागत होता. आणि आता नवीन पिढी आल्या आणि नवीन पिढीत सहनशीलता नावाचा हे राहिलेलंच नाही. आणि जास्त करून जेवढी सहनशीलता ठेवल त्यात हे या बैलगाडी क्षेत्रात माणूस यशस्वी होणार आहे.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की त्यांना कायम असाच गुलाल भेटेल. धन्यवाद.